राज्य सरकारच्या वतीने ई पीक पाहणीसाठी मुदतवाढ देण्यात आली असून 4 सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करावी, असे आवाहन तहसीलदार संजय नागटिळक यांनी केले आहे. राज्यात सध्याची स्थिती पाहता पावसामुळे पिकांचे मोठे नुकसान होत आहे. यासाठी शेतकऱ्यांना पीक विमा हा उत्तम पर्याय असून उर्वरित शेतकऱ्यांनी लवकरात लवकर पीक विमा करावा.
महाराष्ट्र शासनाने पीक पाहणी ही मोबाईलवर करण्याबाबत आपल्या सर्वांना निर्देशित केलेलं आहे. शेतकरी स्तरावर पीक पाहणी ही 20 सप्टेंबरपर्यंत कार्यान्वित राहणार आहे आणि 21 सप्टेंबरपासून ते 4 नोव्हेंबरपर्यंत आपल्याला सहाय्यकामार्फत पीक पाहणी करून घेणं अपेक्षित आहे. त्याबाबत आंबेगाव तालुक्यामध्ये आपण प्रत्येक सालानिहाय सहाय्यकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना प्रशासनातर्फे विनंती करण्यात येत आहे की पुढे शासनाकडून मिळणारे वेगवेगळे लाभ तसेच सध्याच्या लहरी हवामानामुळे विम्याचं जे काही आपल्याला कंपनीकडून मिळणारं नुकसान आहे ते सुद्धा निर्धारण करण्यासाठी आणि उंबरठा उत्पन्न निर्धारण करण्यासाठी आपल्याला ई पीक पाहणी करणं अनिवार्य आहे. तर त्यासाठी सर्वांनी प्राधान्यानं ई पीक पाहणी करून घ्यावी, जेणेकरून आपल्याला शासनाच्या योजनेपासून आपण वंचित राहणार नाही आणि जो काही योजनेचा लाभ आहे तो निश्चित मिळेल.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.